अठरा कोटी रुपये खर्चूनही लासलगावसह सोळा गाव पाणीपुरवठा योजनेची घरघर संपता संपेना. भर पावसाळ्यात योजनेतील गावांना पाणी टंचाईची झळ. धरण उशाशी अन कोरड घशाशी अशी झाली आहे लाभार्थी गावांची अवस्था. लासलगावसह सोळा गाव पाणीपुरवठा योजनेसाठी अठरा कोटी रुपये मागील वर्षी खर्च करण्यात आले आहे. या अठरा कोटींमध्ये केवळ सहा किलोमीटरची डी आय पाईपलाईन, लासलगाव विंचूरला प्रत्येकी एक पाण्याची टाकी, धरणावरील पंपसेट, काही गावांमध्ये एच डी पी ईची पाईपलाईन एवढीच कामे करण्यात आली आहे. तर सोलर लाईट प्लांटचे काम अद्याप बाकी आहे. या योजनेवर अठरा कोटी खर्च करूनही योजनेतील गावांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावाच लागत आहे. भर पावसाळ्यातही दहा बारा दिवसांतून पाणीपुरवठा होतो अशी स्थिती आहे. या मतदारसंघाचे आमदार मंत्री नामदार छगन भुजबळ हे ज्याप्रमाणे येवल्यातील अडोतीस गाव पाणीपुरवठा योजनेत लक्ष घालतात, त्याच धर्तीवर त्यांनी सोळा गाव पाणीपुरवठा योजनेतही गांभीर्याने लक्ष घालावे अशी येथील जनतेची अपेक्षा आहे. काही दिवसांपूर्वीच नामदार छगन भुजबळ यांनी लासलगाव येथे सुरू असलेल्या विविध विकास कामांच्या ठिकाणी भेट देऊन कामांची पाहणी केली आहे. कामांची पाहणी केल्यानंतर नामदार भुजबळ थेट येवल्यात गेले व येवल्यात गल्लोगल्ली साध्या गाडीतून फिरून येवल्यातील जनतेच्या मतदारांच्या समस्या जाणून घेतल्या आहे. त्याच धर्तीवर नामदार भुजबळांनी एखाद्या दिवशी लासलगावातील गल्लोगल्ली साध्या गाडीतून फिरून येथील जनतेची रस्ते, पाणी, वीज, गटार, मोकाट जनावरे आदी समस्या जाणून घ्याव्यात अशी लासलगावकर जनतेची अपेक्षा आहे. सोळा गाव पाणीपुरवठा योजनेला नांदूर मधमेश्वर धरणातून पाणीपुरवठा होतो. धरण भरलेले आहे, पाण्याची उपलब्धता आहे, पण या योजनेची पाईपलाईन फुटल्याने गेल्या दहा बारा दिवसांपासून लाभार्थी गावांमध्ये पाण्याची टंचाई आहे. धरण उशाशी अन कोरड घशाशी अवस्था या गावातील लोकांची झाली आहे. सोळा गाव पाणीपुरवठा योजनेची पाईपलाईन ही तीस पस्तीस वर्षापासूनची असून लोखंडी पाईपलाईन असल्याने ती जीर्ण झाली आहे, सडली आहे, त्यामुळे ती वारंवार फुटून जाते. धरणापासून तर थेट लासलगाव विंचूरपर्यंत मेन पाईपलाईनच बदलून डी आय प्रकारची पाईपलाईन टाकणे गरजेचे असतानाही केवळ अठरा कोटींत सहा किलोमीटरपर्यंतच डी आय प्रकारची पाईपलाईन टाकली आहे. उर्वरित पाईपलाईन ही जुनीच आहे, त्यामुळे ती नेहमी फुटणारच आणि पाणी टंचाई निर्माण होणारच हे त्रिकालबाधित सत्य आहे. संपूर्ण पाईपलाईन डी आय प्रकारची टाकली असती तर पाईपलाईन फुटून पाणी टंचाई निर्माण झालीच नसती. पण अठरा कोटीत मेन पाईपलाईनवर फोकस न करता इतर बाबींवर करोडोंचा खर्च करण्याची आयडिया कोणाच्या सुपीक डोक्यातून पुढे आली असावी? पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना याबाबत ज्ञान नाही का, की फक्त आपापल्या कमिशनपुरतेच अधिकारी लोक काम करतात, असाही प्रश्न त्यामुळे निर्माण होतो. करोडो रुपये खर्चून त्या करोडो रुपयांचा जनतेला जर काहीच फायदा होणार नसेल तर हा पैसा व्यर्थ नव्हे का?